महाराष्ट्रात भ्रष्टाचार हा वाढत आहे. जिथे टॅलेंट लोकांची गरज आहे त्यांना संधी मिळत नाही आणि काही ठिकाणी तर वशिला लावून अशी रिक्त पदे भरली जातात आणि नॉनसेन्स माणसं तिथं उभी केली जातात. आता असं का अनेक लोक म्हणत आहेत ते पहा. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडिया इथून एलिफंटाच्या दिशेने निघालेल्या नीलकमल बोटीला नौदलाच्या स्पीड बोटीने धडक दिल्याने भीषण अपघात झाला होता. अक्षरशः नीलकमल बोटीचे दोन तुकडे झाले होते. याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती सुद्धा व्हायरल झालेला आहे. एवढंच नव्हे तर ज्या क्षणी नौदलाच्या स्पीड बोटीने धडक दिली तो क्षण देखील कॅमेऱ्यात कैद करण्यात आलेला आहे. आता यांच्या नॉनसेन्स चुकीमुळे अक्षरशः 13 जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये तर नाशिकच्या एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झालेला आहे आणि यांच्यासोबत काय झालं होतं ते आपण आज पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही धडक एवढी भीषण होती की अक्षरशः नीलकमल बोटीचे दोन तुकडे झाले. अनेक लोक पाण्यामध्ये पडली. काही लोकांच्या तोंडात रॉकेलसुद्धा गेलं, त्यामुळे तिथेच काही जणांचा मृत्यू झाला होता. तर काहींना पोहता येत नसल्यामुळे त्यांचासुद्धा मृत्यू झालेला आहे. असे एकूण 13 जणांचा मृत्यू झाला. तर नाशिकहून मुंबईत बाळाच्या उपचारासाठी आलेल्या अहिरे कुटुंबियांनी दुपारच्या मोकळ्या वेळेत एलिफंटा लेणी फिरण्याचा प्लॅन केला. तोच त्यांच्या आयुष्याचा अखेरचा प्लॅन ठरला. सगळेजण आनंदात होते, परंतु अचानक नौदलाच्या स्पीड बोटीच्या धडकेने झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाला. या अपघातात राकेश नानाजी अहिरे यांच्यासह पत्नी हर्षदा आणि बाळाचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. तर नाशिकच्या पिंपळगाव येथून हे दाम्पत्य अंधेरीतील रुग्णालयात बाळाच्या उपचारासाठी आले होते. या घटनेनं अहिरे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दुपारचा मोकळा वेळ असल्याने त्यांनी एलिफंटा लेणीला जाण्याचे ठरवले. ठरल्याप्रमाणे लहान बाळासह बोटीने प्रवास सुरू झाला. मात्र हा प्रवास त्यांच्या आयुष्यातील शेवटचा असेल त्यांना स्वप्नातही वाटलं नसेल. अहिरे यांचा बांधकामाचा व्यवसाय आहे. या अपघातात राकेश नानाजी अहिरे यांच्यासह पत्नी हर्षदा आणि बाळाचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. तर अशी घटना घडली होती. जर व्हिडिओ तुम्ही पाहिला तर यांना प्रशिक्षण दिलं जात होतं, परंतु कॉमन सेन्स नावाची गोष्ट आहे की जिथे असंख्य गर्दी असेल किंवा दुसऱ्या बोटी असतील तिथं प्रशिक्षण दिलं जाऊ शकत नाही. एवढासा साधा विचार यांना कळत नाही का, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. आणि यांच्या चुकीमुळे अक्षरशः 13 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. नाशिकच्या तर एकाच कुटुंबातील तिघांचा असा मृत्यू झाला होता, हे तुम्ही आता पाहिलं असेल. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.